तोतयाचे राज्य ही माझी कविता. विझले दिवे जरी मनातील क्रांतीचे, विझले दिवे जरी मनातील क्रांतीचे, जगणे पसंत केले मानवाने बुद्धाच्या शांतीचे, जगणे पसंत केले मानवाने बुद्धाच्या शांतीचे. भीमरायाची लेखणी, भीमरायाची लेखणी साऱ्या बहुजनास पावली, भीमरायाची लेखणी साऱ्या बहुजनास पावली, संविधानाने पहा दिली जणू उन्हालाच सावली, संविधानाने पहा दिली उन्हालाच सावली. दिवस सुखाचे आले, दिवस सुखाचे आले असे वाटे अंतरी, दिवस सुखाचे आले असे वाटे अंतरी, आणि देशातल्या आर्थिक मंदी, देशातल्या आर्थिक मंदीची झळ पोहोचली घरोघरी, देशातल्या आर्थिक मंदीची देश पोहोचली घरोघरी, झळ पोहोचली घरोघरी. पांगळे झाले आयुष्य, पांगळे झाले आयुष्य या देशात रोजगारी, पांगळे झाले आयुष्य या देशात रोजगाराविना, आणि वर्तमान सरकार करेना काही, आणि वर्तमान सरकार करेना काही, सांगितलं सांगितलं जनते कुणा, सांगितलं जनते कुणा.